तर अनंत चतुर्दशीला मोठा घातपात घडवण्याच्या तयारीत असलेल्या आरोपींवरती छत्रपती संभाजीनगर एटीएसच्या सूचनेनुसार मध्य प्रदेशच्या खंडवा पोलिसांनी कारवाई केली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये दोन हजार बारा साली हिमायत बाग परिसरात एटीएस वरती गोळीबार केल्याच्या प्रकरणातील आरोपी खलील अखिल खिलजी याचा भाऊ जलील अखिल खिलजी याला मध्य प्रदेशातल्या खंडवा जिल्ह्यातून अटक करण्यात आली आहे. आणि त्यानंतर आपण बघतोय अनंत चतुर्दशीला घातपात घडवून आणण्याचा एक प्रयत्न होता. अधिक माहिती घेऊयात मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, काय नेमका हा सगळा प्रकार आहे, पोलिसांकडनं काय अधिक माहिती मिळाली आहे?
नक्कीच ही सगळी कारवाई छत्रपती संभाजीनगर एटीएस पथकाला च्या सूचनेनुसार झालेली आहे. हा जो अनंत शनिवारी अनंत चतुर्दशी येते त्या दिवशी हा मोठा घातपात घडवण्याचा सगळा कट होता. याची इनपुट छत्रपती संभाजीनगर एटीएस पोलिसांना होती आणि त्यानंतर त्यांनी मध्य प्रदेशच्या खंडवा पोलिसांना ही माहिती दिली आणि त्यानंतर हा जो आरोपी होता खलील खलील जो आता त्याला पोलिसांनी खंडवा पोलिसांनी लगेच तात्काळ ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडून गावठी काटा आणि तीन जिवंत काडतुसे देखील सापडून आलेले आहेत. त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी जर बघितली तर आपण त्याचा भाऊ होता जो त्याने संभाजीनगरमध्ये काही वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार बारा मध्ये हिमायतबागमध्ये जे एटीएस वर गोळीबार करण्यात आला होता त्यात तो होता आणि त्याचा वडील देखील सिमीचा काही दिवस जिल्हा प्रमुख होता आणि त्याला देखील गेल्या वर्षी जे आहे तर त्याचा इन्कम म्हणजे चकमकीत तो ठार झाला होता. त्यामुळे या सगळी पार्श्वभूमी पाहता पोलिसांचं सतत त्याच्यावर लक्ष होतं आणि ज्यावेळेस एटीएसला या सगळ्या गोष्टीचे इनपुट मिळाले त्यानंतर तात्काळ त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. आता मध्य प्रदेश पोलीस पुढील तपास करतायत. मात्र ही सगळी कारवाई संभाजीनगर एटीएस पोलिसांच्या इनपुट आणि त्यांना मिळालेल्या माहितीनंतर झालेली आहे.
नक्कीच मोहसिन, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.